Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मलकापूर मंगलगेट ते रमाईनगर जोडणाऱ्या पुलाचे काम इस्टिमेटनुसार होत नसून या कामाला होणाऱ्या गैरप्रकाराची आणि भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी, तसेच संबंधितांवर तात्काळ कारवाई करा अशी मागणी संविधान आर्मीचे विदर्भ अध्यक्ष भिवाभाऊ चोपडे यांनी बावीस जुलै रोजी नगर परिषद मुख्याधिकारी आणि नगर परिषद प्रशासक यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. दिलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की मलकापूर नगर परिषदेच्या वतीने नळगंगा नदी पात्रावर मंगलगेट ते रमाईनगर पर्यंत पुलाचे बांधकाम करण्यासाठी सहा कोटी पस्तीस लाख रुपयांचा निधी शासनाच्या वतीने मंजूर करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आज रोजी या पुलाच्या बांधकामाला प्रारंभ करण्यात आलेला असून सदर पुलाचे काम हे इस्टिमेटला धाब्यावर बसवित आज रोजी नऊ पिल्लर ऐवजी सात पिल्लर उभारून करण्यात येत आहे. तसेच या कामाकरिता ठेकेदार कंत्राटदार यांच्याकडून पाटबंधारे विभागाची कोणतीही परवानगी न घेता कामाकरिता लागणारे पाणी हे नळगंगा नदीच्या पात्रातून उपसा करण्यात येत आहे. सदर पुलाचे बांधकाम करताना उभे करण्यात आलेले पिलर भरताना त्यामध्ये मुरुम टाकणे आवश्यक होते, परंतु त्यामध्ये मुरुम न टाकता पिल्लरसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यांमधील निघालेली काळी मातीच टाकण्यात आली आहे. त्याचप्रमाणे यामध्ये होत असलेल्या पुलाच्या बांधकामामध्ये वापरण्यात येणारे मटेरियल हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध असलेल्या या पुलाच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार आणि भ्रष्टाचार होत आहे. सदरचा पूल हा नागरिकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असतानाही त्या पुलाच्या कामात होत असलेला भ्रष्टाचार पाहता सदरच्या पुलाच्या दर्जेदारपणावर शंका उपस्थित केली जाते. तेव्हा या पुलाच्या कामाची सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदाराला इस्टिमेटनुसार काम करण्यास आदेशित करावे. तसेच या कामामध्ये होत असलेला भ्रष्टाचार तात्काळ थांबविण्यासाठी आपल्या स्तरावर सखोल चौकशी करून कारवाई करण्यात येत नाही तोपर्यंत सदर ठेकेदाराचे कोणतेही देयक अदा करण्यात येऊ नये. या निवेदनाची दखल न घेतल्यास लोकहितास्तव संविधान आर्मीच्या वतीने ज्या नळगंगा नदीवर निकृष्ट दर्जाचे पुलाचे काम करण्यात येत आहे त्याच नळगंगा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन करण्यात येईल असा इशाराही निवेदनाच्या शेवटी देण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मलकापूर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.